नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पंकजचा टी शर्ट सत्याने घेतलेला असतो आणि तो मात्र आता निरुपमा बघते आणि ती म्हणते बाकीचं मला काही सांगू नको, पण सत्या म्हणतो एवढंच होतं तर मग हा टी शर्ट एक तर त्याच्या अंगावर पाहिजे होता, नाही तर त्याच्या खोलीतल्या कपाटात पाहिजे होता, तो इथे काय करतो आहे? पण निरुपमा म्हणते की मला तुझ्या मुद्द्यांवर काही बोलायचंच नाही, तू काही मुद्दे मांडायला वकील नाही, तुला फक्त मुद्दे देता येतात आणि तू तेवढ्याच लायकीचा आहे. पुढे मात्र आता पंकजही आईला सपोर्ट करतो. त्यानंतर आता ती म्हणते बाकी मला काही सांगू नको, मला फक्त एवढंच माहिती आहे की तू आत्ताच्या आत्ता पंकजचा टी शर्ट भरून द्यायचा आहे. आणि हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांना फारच आश्चर्य वाटत असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्या मात्र नाटक करतो की माझी तब्येत बरी नाहीये, मला खूप ताप आला आहे, त्यामुळे मी झोपतो. तर इकडे मात्र मीरा म्हणते पण अचानक कशी तुमची तब्येत बिघडली? तेव्हा सत्या म्हणतो की अगं आज खूप लांबचं भाडं घेऊन गेलो होतो ना. तर मीरा मनाशी विचार करते पण या आधी सुद्धा हे किती लांबचं भाडं घेऊन गेले आहे, पण कधीच अशी वेळ आली नाही. दुसरीकडे आता मीराला झोपलेला बघून हळूच सत्या तिथून उठून कामावर निघून जातो आणि मीरा मात्र आता तिला जाग येते आणि ती सुद्धा सत्याचा पाठलाग करते. त्यानंतर मात्र तिच्या लक्षात येतं की सत्याला कुठलंही काम न मिळाल्यामुळे सत्या आता गाड्या पुसायचं काम करतो आहे. हे बघून मात्र तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती मनाशी म्हणते की नवरा म्हणून माझ्या पदरामध्ये सोनं पडलेलं आहे आणि असं म्हणून आता ती रडू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.